डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, जिल्हा परिषद सांगली, कृषी विभाग. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुका येथील शेतकरी नेहमीच जिद्द, मेहनत आणि निसर्गाच्या भरोशावर शेती करत आले. पण पाणी टंचाईमुळं अनेकांचे स्वप्न पाण्याअभावी वाळून जात होते. आज या शेतकऱ्यांच्या आयुष्यात आशेचा किरण बनून आली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. जिल्हा परिषद सांगली कृषी विभागाच्या प्रयत्नातून तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी नव्या जीवनाचा मार्ग शोधलाय. जिद्दीची विहीर, सूरज वसंत पाखरे, विसापूर. शेतकऱ्यांच्या स्वप्नाला कधी पाऊस पुरतो तर कधी पाण्याची कमतरता मोडून काढते. विसापूर गावातील तरुण शेतकरी सूरज वसंत पाखरे यांचं स्वप्न होतं स्वतःची विहीर असावी, जेणेकरून पिकांना कायम पाण्याचा आधार मिळेल. मर्यादित उत्पन्न, वाढता खर्च आणि कर्जाचे ओझं, तरीही सूरज थांबले नाही. अखेर कृषी स्वावलंबन योजना 2024-25 अंतर्गत त्यांना रुपये 4 लाखांचं अनुदान मिळालं. 10 फेब्रुवारी 2025 रोजी विहिरीचं काम पूर्ण झालं आणि आज त्यांच्या शेतात ऊस, गहू आणि भाजीपाला हिरवाईनं नटले. तो शेतकरी जो कधी पाण्याच्या एका थेंबासाठी हतबल होता, आज आपल्या विहिरीच्या कडेला उभा राहून समाधानानं म्हणतोय, हे पाणी माझ्या जिद्दीचं फळ आहे.
नमस्कार, मी सूरज वसंत पाखरे, गाव विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी विसापूर गावचा रहिवासी असून माझी इथं 2.5 एकराची कोरडवाहू शेती होती. तरी ही शेती करत असताना कोरडवाहू असल्यामुळं मी कधी इथे येत नव्हतो आणि मला वाटलं की बाबा आपण कोणत्यातून योजनेतून इथं विहीर घेऊन पाणीस्थळ केलं पाहिजे आहे. तर ह्यासाठी मला खूप अडचणी आल्या, पण पंचायत समितीच्या साहेबांनी मला एक योग्य वेळी सल्ला केला की बाबून महाडीबीटीतून म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेतून इथे विहीर पाडायसाठी 4 लाखाचं अनुदान मिळू शकतं. म्हणून माझं तर धाडस होत नव्हतं पहिल्यांदा, किंवा इथं डोंगर भाग असल्यामुळे इथं पाणी लागेल की नाही याची गॅरंटी नव्हती. तरी पण साहेबांनी मला योग्य मार्गदर्शन करून एक धाडस करायला लावलं. धाडस करत असताना पण माझ्याकडं तेवढं पैसे नव्हतं की 4 लाख बाबा पहिले घालून विहीर पाडावी आणि इथं पाणी लागेल का नाही याची पण गॅरंटी नव्हती. तरी पण मी एक धाडस केलं. माझ्याकडे पण पैसे नव्हतं, थोडंफार मित्राकडून घेऊ, थोडंफार आपलं घरचं सोनं वगैरे ठेवून मी इथं धाडस करून एक 4 लाखाची विहीर पाडली. बागायत करू शकतोय असं पाणी लागलेलं आहे. तरी इथं जी स्कीम आहे ती महाडीबीटीची जी स्कीम आहे तिथं त्याचा फायदा 4 लाखाचा होतो. तरी हे स्कीम प्रत्येक शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे व इथं कोणतेही पैसे कटिंग होत नाहीत किंवा तुम्हाला 1.5 महिन्याच्या आत पैसे अकाउंटवरती जमा होतात. तरी मी शासनाचा आभारी आहे की मला ही स्कीम दिली, की त्यांनी मला सहकार्य केले, त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अण्णासाहेब बारोकर, कृषी अधिकारी, पंचायत समिती तासगाव.
आपण सूरज वसंत पाखरे, राहणार विसापूर, तालुका तासगाव या शेतकऱ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून या ठिकाणी नवीन विहिरीचा लाभ दिलेला आहे. ही विहीर नव्हती त्यावेळी ह्या शेतकऱ्याचं सगळं क्षेत्र हे कोरडवाहू होतं, कसलंही पीक यामध्ये लावता येत नव्हतं पाणीच नसल्यामुळं. आणि ह्या योजनेतून त्यांना DBT मधून अर्ज भरायला आपण सांगितलं आणि ह्या योजनेतून नवीन विहीर मंजूर झाली आणि ह्या विहिरीला या ठिकाणी हे काम पूर्ण झालेलं आहे. या विहिरीसाठी त्यांना रक्कम रुपये 4 लाख रुपये अनुदान दिलेलं आहे. तसेच आता पंपसंच पण ह्या योजनेतूनच द्यायचं आहे आणि विहिरीला पाणी भरपूर लागले, त्यामुळं आता त्यांनी ऊस आणि द्राक्ष बागेचं नियोजन केलेलं आहे.
पडीक विहिरीतून समृद्धीकडं. मोहन शंकर राजमाने, येळावी. येळावी गावातील मोहन शंकर राजमाने यांची विहीर वर्षानुवर्ष पडीक होते. मोटर बंद, पाणी आटलेलं आणि शेत उजाड. घटतं उत्पन्न आणि वाढता खर्च यामुळे चिंता वाढतच होती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना त्यांच्या मदतीला धावून आली. जिल्हा परिषद सांगली कृषी विभागाच्या पुढाकारातून पडीक विहिरींचं पुनर्जीवन आणि नवीन मोटर बसवण्यासाठी त्यांना अनुदान मिळालं. थोड्याच दिवसात विहीर पुन्हा पाण्यानं भरली, मोटर फिरली आणि शेतात हिरवाई परत आली. आज गहू, ऊस, भाजीपाला या पिकांनी शेत बहरलंय, उत्पन्न दुपटीने वाढलंय आणि कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद परत आलाय.
शंकर मोहन राजमाने, येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. शेती मला 2 एकर शेती आहे. तर नंतर आम्ही विहिरीच्या बांधबंदीचं महाडीबीटकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेतून महाडीबीटला फॉर्म भरला आणि ते मंजूर पण झालं. त्याच्या अगोदर विहीर पडीक विहीर होती. गाळ काढून विहिरीचं बांधकाम करून बांधबंदिस्ताचं करून आता व्यवस्थित पाणी वगैरे आहे आणि बागशेती फुलवली आहे.
नमस्कार, माझे नाव अण्णासाहेब बारोकर, कृषी अधिकारी, पंचायत समिती तासगाव. आपण या ठिकाणी शंकर मोहन राजमाने, येळावी, तालुका तासगाव यांच्या विहिरीवर आहोत. या लाभार्थ्याला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून विहीर दुरुस्ती आणि पंपसंच या योजनेचा लाभ दिलेला आहे. सुरुवातीला या ठिकाणी खूप झाडी वाढली होती, विहीर पडीक होती आणि गाळ पण साठलेला होता. आपण ह्या योजनेतून त्यांना गाळ काढून दिला आणि विहिरीचं बांधकाम केलं. ह्यासाठी त्यांना 1 लाख रुपये अनुदान दिलं. तसेच पंपसंच 35,000 रुपये अनुदान दिलं पंपसंचासाठी आणि त्यामुळं ह्या शेतकऱ्याची संपूर्ण शेती बागायत झाली आणि राहुरी विद्यापीठांतर्गत फ्रंटलाईन डेमॉन्स्ट्रेशनचं बियाणं सुद्धा आपण यांना भुईमुगाचं बियाणं या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याची सुद्धा त्यांनी या ठिकाणी लागवड केलेली आहे. या लाभार्थ्यानं द्राक्ष बाग 1 एकर लागवडीचं प्लॅनिंग केलेलं आहे.
अडचणी कितीही मोठ्या असल्या, जिद्द, मेहनत आणि योग्य योजना मिळाली तर स्वप्न नक्की पूर्ण होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सांगली जिल्हा परिषद कृषी विभागाच्या माध्यमातून राबवलेली, शेतकऱ्यांना पाण्याचा आधार देणारी, पडीक जमिनीतून समृद्धी निर्माण करणारी आणि शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्ग दाखवणारी योजना.
16.
कारण पाण्याचा प्रत्येक थेंब म्हणजे शेतीच नव्हे तर जीवनाचंही समृद्धीचं पाऊल आहे.